सोमनाथचा मृत्यू पोलीस कोठडीतच, हायकोर्टाचा निर्णय सुप्रीम कोर्टाकडून कायम. राज्य सरकारला मोठा धक्का. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात राज्य सरकारला सर्वोच्च न्यायालयानं मोठा धक्का दिलाय. उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत दोषी पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलीस कोठडीतच झाला असून त्याला पोलीसच जबाबदार असल्याचं स्पष्ट झालंय. औरंगाबाद खंडपीठानं आदेश देऊनही पोलिसांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. त्यामुळे पोलिसांवर न्यायालयाचा अवमान केल्याचाही गुन्हा दाखल व्हायला हवा अशी मागणी प्रकाश आंबेडकरांनी केली.
कोर्टाने हायकोर्टाने एक आठवड्याच्या आतमध्ये हायको एफ आय आर दाखल करा अशी ऑर्डर होती. आजपर्यंत एफ आय आर दाखल झालेला नाही, तेव्हा कोर्टाच्या निर्णयाचं उल्लंघन झालं आहे अशी परिस्थिती आहे. तेव्हा कोर्ट आता कंटेम्प्ट पोलिसांच्या विरोधात काढणार का हे त्याच्यातलं महत्त्वाचं आहे.
हायकोर्ट काढणार की सुप्रीम कोर्ट काढणार?
हाय हायकोर्ट काढणार.
सोमनाथ सूर्यवंशीच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणात आतापर्यंत काय घडलंय ते पाहूया. परभणीत संविधान विटंबनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात सहभागी झालेल्या सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी अटक केली. पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथचा मृत्यू झाल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. हृदयविकाराचा झटका आल्यानं मृत्यू झाल्याचा पोलिसांचा दावा आहे. पोलिसांचा दावा फेटाळत हायकोर्टानं पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेत. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीसांनी अधिवेशनात जे जे रुग्णालयाच्या अहवालाचा दाखला देत सूर्यवंशी यांचा मृत्यू एका विशिष्ट सिंड्रोममुळे झाल्याचा दावा केला होता.
मृत्यूचं निश्चित कारण काय आहे याकरता हे दोन्ही रिपोर्ट हे जे जे शासकीय महाविद्यालय व रुग्णालय मुंबई येथे पाठवण्यात आले आणि त्यांचा अभिप्राय घेण्यात आला. त्या अभिप्रायामध्ये त्यांनी आत्ता दिलेला अभिप्राय असा आहे की मृत्यू हा coronary artery disease with acute coronary syndrome यामुळे झालेला आहे.
दरम्यान प्रकाश आंबेडकरांनी या प्रकरणी राज्य सरकारला जबाबदार धरलंय. दुसरीकडे चौकशी अंती पोलिसांच्या नावे गुन्हा नोंदवायचा का हे ठरवलं जाईल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
दुर्दैव मी असं म्हणेन की या केसमध्ये राज्य शासनच आरोपी आहे. कारण का सोमनाथ सूर्यवंशी यांचं जे कस्टोडियल डेथ झालेली आहे ती राज्याच्या ताब्यामध्ये तो असताना झालेली आहे. त्याच्यामुळे मागच्या सगळ्या असणाऱ्या केसेसमध्ये जो एक प्रयत्न शासनाचा नेहमीचा होतो की हात झटकून घेण्याचा असणारा भाग जो असतो तो त्यांनी यामध्ये सुद्धा करण्याचा असणारा प्रयत्न केला.
हायकोर्टाच्या निर्णयात त्यांनी थोडं परिवर्तन केलेलं आहे. हायकोर्टाने थेट पोलिसांवर एफ आय आर करायला सांगितला होता, पण आता सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी एफ आय आर तर करायला सांगितलं आहे, पण त्याच्यामध्ये पोलिसांचं नाव कधी घालायचं किंवा पोलिसांवर करायचा किंवा नाही करायचा याचा चौकशी अंती त्याचा निर्णय करण्याकरता सांगितलेला आहे. पण ही माझी प्राथमिक माहिती आहे, त्याच्यामुळे पूर्ण माहिती घेऊनच मी याच्यावर बोलेन.
दरम्यान कोठडीत मृत्यू झाल्यानंतर त्याचा चौकशी अहवाल आल्यावर पुढे काय कारवाई करावी या संदर्भात कायद्यात तरतूद नाही. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात पुढे काय होतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. त्यात कोम्बिंग ऑपरेशनची नोंद घेतल्यानं ऑपरेशनमध्ये सहभागी अधिकाऱ्यांवरही गुन्हा दाखल होऊ शकतो. मात्र सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणामुळे पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आता सर्वोच्च न्यायालयाचं शिक्कामोर्तब झाल्यानंतर आरोपी पोलिसांवर कारवाई होऊन सोमनाथच्या आईला न्याय मिळणार का याकडे अनेकांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.